इथे बोलले पत्नी नक्कीच मोठी नाही पण मला इतकंच कळत आहे की दानांचं जे गाणं आहे काम करत आलो आहे काम करत राहू ह्या उक्तीप्रमाणे मला वाटतं आपण सगळ्यांनी आता वागलं पाहिजे त्यांचं एकच धरून होतं विकास कामं आणि ती विकास काम त्यांची जी राहिलेली स्वप्न आहेत ती जेव्हा पूर्ण होती त्या त्या तेव्हाच खर तर मला वाटतं त्यांना एक श्रद्धांजली राहिली जाईल आपल्या पुढे खूप राजकीय घडामोडी झाल्या त्याच्याबद्दल बोलणे इतकं नक्कीच मला तेवढी समज नाही पण एक एवढंच माहिती आहे की हा विकास हा शब्द सरांच्या पण खूप जवळचा आहे कारण विकासात्मक कामं करूनच आपण इथपर्यंत पोहोचलो राजकीय पाठबळ फक्त पवारसाहेब आणि नंतर दादा यांचाच होता कारण आम्ही कौटुंबिक त्या गोष्टी सगळ्या अनुभवलाय मीच नाही माझा मुलगा देखील त्या गोष्टी अनुभवतोय माझं इतकंच म्हणत आहे की दादाचं जे स्वप्न होत मला वाटतं शेवटचे दादा फक्त आपल्या संभाजी महाराजांचं स्मारक आहे त्याच्या कामाने मी इथं आले होते आणि तो अख्खा दिवस दादाने आपल्या सगळ्यांसाठी इथे दिला होता पप्पासाठी इथे त्याने दिला होता त्यांचं जे हे स्वप्न आहे तिथलं जे स्मारक बघण्याचं ते जे आपल्याला इथल्या विभागाकडनं घरी श्रद्धांजली वाहिली जाईल असं मला वाटत आणि ते काम सर नक्कीच पूर्ण करतील दादांचं स्वप्न म्हणून आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी इथे उपस्थित

गंभीरपणे साथ देण्याचा आम्ही सगळे प्रयत्न करू इतकीच इथे उपस्थित असलेल्या सगळ्यांना मी मनापासून विनंती करते दादा नाही आहेत पण दादा रुपी सरांसाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊया दादांचं धोरणही विकासात्मक होत सरांचं धोरणही फक्त निव्वळ विकासाचं आहे त्या धोरणावरतीच आपण पुढे जाऊ आणि दादांना त्या पद्धतीने श्रद्धांजली व्हावी असं मला इथे म्हणावं वाटते Thank